अस्सल कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणीचं प्रमाण जाणून घ्यायचं आहे? चला तर मग मध्यम तिखट कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणीचे प्रमाण या सिरीज मध्ये आपले स्वागत. या सिरीज मधला हा शेवटचा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी ऋतुजा. तर आज आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेऊया 5 किलो मिरच्यांपासून मध्यम तिखट कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणी कशी बनवायची आणि त्यासाठी लागणाऱ्या साहित्याचं परफेक्ट प्रमाण काय असतं. करूया मिरच्यांपासून सुरुवात. जवारी मिरची 2.5 किलो, बॅडगी मिरची 1.5 किलो आणि काश्मीरी मिरची 1 किलो. जवारी मिरची ही तिखट असते, बॅडगी मिरची ही चवीला छान असते, मध्यम तिखट असते आणि कलरला देखील असते आणि काश्मीरी मिरची ही फक्त कलरसाठी यूज केली जाते. 5 किलो मिरच्यांपासून जवळपास 15 किलो कांदा लसूण मसाला चटणी बनवून तयार होते. तर आता त्यानंतर पाहूया खडा मसाल्यांचे प्रमाण. यामध्ये 24 प्रकारचे खडे मसाले वापरले जातात. जिरे आणि तीळ प्रत्येकी 625 ग्रॅम, धने आणि खोबरे प्रत्येकी 1250 ग्रॅम, मोहरी 250 ग्रॅम, हळकुंड, मेथी, बडीशेप हे प्रत्येकी 125 ग्रॅम, लवंग, दालचीन, बदाम फूल, खसखस, मिरे, शहाजिरे, रामपत्री, जायपत्री, तमालपत्री, दगडफूल, हिरवी वेलची, मसाला वेलची, जायफळ आणि खडा हिंग हे प्रत्येकी 40 ग्रॅम, त्रिफळ आणि नाकेश्वर हे प्रत्येकी 20 ग्रॅम. त्यानंतर पाहूया ओला मसाल्याचे प्रमाण. आले 625 ग्रॅम, लसूण आणि तेल प्रत्येकी 1250 ग्रॅम, कांदा आणि मीठ प्रत्येकी 2.5 किलो आणि कोथिंबीर पेंडी 4. मग या सर्व साहित्यापासून बनतो मध्यम तिखट अस्सल कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. मग या सर्व साहित्यापासून कांदा लसूण मसाला चटणी कशी बनवायची? तर या मिरच्या कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या, त्याचे अर्धे देठ काढायचे. सर्व खडा मसाला हा खमंग किंचित तेलावरती लोखंडी कढईमध्ये भाजून घ्यायचा. देठ काढलेल्या मिरच्या, भाजलेला खडा मसाला आणि मीठ एकत्र डंकामध्ये कुटण्यासाठी घालायचं. यापासून बारीक पावडर झाली की ती पावडर पुन्हा चाळून घ्यायची आणि फाईन पावडर पुन्हा डंकामध्ये घालून त्यामध्ये ग्राइंड केलेला ओला मसाला घालायचा आणि यापासून बनते अस्सल कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणी. मध्यम तिखट कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणीचे प्रमाण या सिरीजमध्ये आपण 1 किलो ते 5 किलो मिरचींच्या प्रमाणामध्ये कांदा लसूण मसाला चटणी कशी बनवायची आणि त्याचं परफेक्ट प्रमाण काय असतं हे सांगितलेलं आहे. आता आपण लवकरच नवीन सिरीज घेऊन येत आहोत, ते म्हणजे तिखट आणि झणझणीत खाणाऱ्यांसाठी. तिखट झणझणीत कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणीचे प्रमाण ही सिरीज आपण लवकरच घेऊन येत आहोत, त्यामुळे तुषार मसालेला आत्ताच फॉलो करा. अशाच पारंपरिक पद्धतीने डंकावरती कुटून बनवलेली तुषार मसाल्याची कांदा लसूण मसाला चटणी ऑर्डर करण्यासाठी tusharmasale.com ला आत्ताच व्हिजिट करा. कॉल किंवा व्हॉट्सअप करूनही ऑर्डर करू शकता. धन्यवाद.